हाय सर्वांना, मी बसली आता बाथरूममध्ये भांडे घासायला आणि सुट्टीचा दिवस आहे, पण जे वापरत नाही ते भांडे मी घासते. आणि जरासं हे काम पण चालू होतं ना, त्यामुळे खूप धूळ बसलेली भांड्यांवर आणि मग ते भांडे वापरत नाही, पण आपण जे ठेवलेले भांडे होते ते आता मी घासून घेते. छोटे मोठेच भांडे आहेत, पण आज असं खूप दिवसातून भांडे घासायला पण एक वेगळीच मजा येते, कारण दररोज मी काही भांडे घासत नाही. आमच्याकडे ज्या वहिनी येतात तर त्याच घासतात आणि काल पण त्या म्हटल्या की मी घासून घेईन थोडे थोडे करून सगळे भांडे. एवढे सगळे भांडे त्यांना पण घासायला देणं ठीक नाही वाटत. आज आपल्याला आहे वेळ तर एक छान थोडासा वेळ पण जाईल आणि आपले भांडे पण घासून होतील. आणि सुट्टीच्या दिवशी काय करते, एक व्हिडिओ पण काढते तुम्हाला दाखवायला की सुट्टीच्या दिवशी माझे काय कामं चालू आहेत. असं भांडे घासल्यानंतर मला किचन ओटा धुवायचा आहे, पुसून घ्यायचा आहे स्वच्छ, कारण त्याच्यावर पण खूप जास्त धूळ साठली या कामामुळे. आणि हे जे बाथरूम आहे हे आज पहिल्यांदाच भांडे घासण्याने वापरायला सुरुवात करते. नवीनच याचं रिनोव्हेशन केलंय. खरं तर भांडे घासायला बाहेर जागा काढली आहे, पण आज मी तिथं काही भांडे घासत नाही, कारण इथं अजून सुरुवातच केली नाही आहे आंघोळ्या वगैरे करायला. तर उद्यापासून तिकडेच वापरणार आहे. पण आता सध्या कसं इथं जास्त मोठी जागा आहे म्हणून इथंच बसते भांडे घासायला. आणि मी किती भांडे घासते तुम्हाला दाखवते बरं का. आता तुम्ही म्हणाल ही काय व्हिडिओ काढायला लागली, काही पण दाखवायला लागली, पण तसं नाही. सुट्टीच्या दिवशी काय काम चाललंय ते थोडंसं दाखवते, बाकी उद्देश दुसरा काहीच नाहीये. आणि इथे पण खिडकीचा प्रचंड उजेड येतोय, कारण समोर खूप मोठी खिडकी आहे ना, त्यामुळे खिडकीचा उजेड जास्त येतोय. कॅमेरा असा जरी पकडला तरी पण उजेड येतोच आहे. आणि खाली मी आता सगळे भांडे ठेवलेत ना, त्यामुळे जागा थोडीशी कमी आहे. आणि आपलं नवीन बाथरूम एकदम छान झाले बरं का. आणि याच्यामध्ये कॉक छान बसवलेत मी, नवीन स्टाईलने बसवलेत, माझ्याच चॉईसने कॉक आणलेत मस्त सगळे. आणि खूप छान स्टँडर्ड कॉक आहे. तुम्हाला ती पण एक छोटीशी व्हिडिओ मी दाखवेल. तर आता तुम्हाला मी किती भांडे घासते ना ते दाखवते. आणि खूप दिवसातून भांडे घासते, म्हणजे मी तशी 1.5 महिन्यातून 2 महिन्यातून अशी भांडे घासतच असते. हे पहा, इथं मी सगळे हे भांडे असे घासायला काढलेत. हे बघा, सगळे भांडे आहेत का जे वापरत नाहीत ना ते भांडे आहेत हे सर्व असे. टबमध्ये पाणी घेतलंय धुवायला.
तर आता मी हे काम सगळं माझं सुरू करते भांडे घासायचं, आणि झालं की मग एकदा तुम्हाला दाखवते. तर एवढे भांडे मी आज घासलेत आणि थोडेच घासलेत जे आम्ही वापरत नव्हतो, पण धूळ बसली होती तेच घासलेत आणि कसे व्यवस्थित लावून ठेवले सुकण्यासाठी. आज माझी बहीण आली आहे आणि तिने बघा घरचा किती भाजीपाला आणला आहे. हा सगळा भाजीपाला तिच्या शेतामधला आहे. म्हटलं तुम्हाला पण दाखवावं किती भाजीपाला आलाय घरच्या शेतातला.
अजून मुळे, आळू, मुळ्याची भाजी,
हा मुळे, आळूची पानं, मुळे, मुळ्याच्या पानाची भाजी, सगळं तिने आणलंय आज आमच्यासाठी. आणि ती आली आप्पांना भेटायला, पपई ती आप्पांना भेटायला आली आहे आज.
पपया.
आज तुम्हाला आमची संध्याकाळची गडबड दाखवते. लहानी बाई आपली मेथीची भाजी बनवते. ही बघा, इकडे आपली मोठी बाई चपात्या बनवते, म्हणजे तिथे चालू आहे उंडे करायचं काम. आणि माझी बटाट्याची चटणी आत्ताच झाली आहे. ही बटाट्याची चटणी मी आत्ताच बनवली आहे. वडे बनवायची तयारी चालू आहे माझी. आणि विचार केला चला तुम्हाला पण दाखवावी आमची संध्याकाळची गडबड कशी चालू येते. म्हणजे रोजच अशीच असते आणि पटकन होतो स्वयंपाक पण. आज मी दिवसभरामध्ये छोट्या छोट्या व्हिडिओ काढल्या आहेत आणि आता ते सर्व एक करून तुम्हाला उद्या टाकणार आहे. आता वडे काढल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि इथे आपले आप्पा TV पाहतात ते मस्त बसून. आमचा चाललाय स्वयंपाक.